फायनली बॅग पॅकिंग झालेली आहे. आता आम्ही उद्या सकाळीच 9 वाजता निघणार आहे. नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Swati's vlog. तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ. तर माझी आत्ता आंघोळ झाली आहे आणि आत्ता आंघोळ झाल्यानंतर मी नाश्तामध्ये पोहे बनवणार आहे. तर आमच्या इथं जास्त पोहेच होतात, कारण सगळ्यांनाच पोहे आवडतात, त्यामुळे मी जास्त पोहेच बनवते. नाश्ता झाल्यानंतर मी घरातली बाकीचे कामे आवरून घेते आणि नंतर स्वयंपाक बनवणार आहे. तर स्वयंपाकामध्ये मी छोले बनवणार आहे आणि छोलेची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा.
छोले रेसिपीसाठी इथं मी 2 मोठे कांदे उभे असे कापून घेतले आहे, एक टमाटर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं आणि एक हिरवी मिरची. कढई तापल्यानंतर यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि जो उभा कांदा कापून घेतला होता तो पण ॲड केलेला आहे. आता हा कांदा एकदम असा लाल रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लाल रंगावर कांदा परतून झाला आहे आणि आता यामध्ये मी जे एक टमाटर कापून घेतलं होतं ते पण मी यामध्ये ॲड करत आहे. टमाटर आणि कांदा एकदम असं मऊ शिजवून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये नंतर लसूण आणि आलं ॲड करायचं आहे, ते पण 1-2 ते 3 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथं छोले बनवण्यासाठी इथं मी एक पातेलं ठेवलं आहे. पातेल्यात 3 ते 4 चम्मच तेल टाकलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर थोडेसे जिरे आणि जे आपण कांदा टमाटरची पेस्ट मिक्सरमधून बारीक केली होती ती पण यामध्ये ॲड केली आहे आणि ती चांगली एकदम परतल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आत्ता छोले मसाला ॲड केलेला आहे 2 चमच आणि अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच हळद. अशा प्रकारे फक्त मी छोले मसाला वापरला आहे आणि हे पण मसाले ते पण चांगले परतून घेतले आहे. आणि जे एक हिरवी मिरची घेतली होती ती पण यामध्ये ॲड केली आहे. आणि जे मिक्सरमध्ये वाटण केलं होतं तेच मिक्सर थोडंसं धुवून पाणी ते ॲड केलं आहे. आणि छोले मी पहिले उकडून घेतले होते ते मी पण आता ते मसाल्यामध्ये ॲड केले आहे आणि 1 ते 2 मिनटं असे थोडेसे शिजून दिले आणि जे छोले उकडून घेतलं होतं तेच पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे. आणि छोलेसाठी मी जेवढं पाणी पाहिजे तेवढं ॲड केलं आहे आणि इथं चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि छोलेला अशी चांगली उकळी येऊन दिली आहे. आणि उकळी आल्यानंतर मी आता गॅस बंद केलेला आहे. आपले छोले तयार झालेले आहे.
फ्रेंड्स, आता संध्याकाळचे वाजले 5, 5:30. तर आमचा चहा झालेला आहे आणि आत्ता तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला कपडे, बॅग आहे. तर याचं रिझन काय, बॅग आणि कपडे तर थंबनेल तुम्ही बघितलंच असेल की माझं काहीतरी स्पेशल रिझन आहे. तर मी काल ॲब्रो करून आले.
या दोन्ही गोष्टींचं रिझन, आम्ही मागच्या वर्षी मापुशी या आयलंडवर गेलो होतो आणि या वर्षी पण आमचं चालू होतं की एका रिसॉर्टला जायचं, तर ते आत्ता अचानक ठरलं आणि त्या रि रि तेच कारण आहे की आता हे सगळं बॅग पॅकिंग आणि ते. नोव्हेंबर ते मार्च या महिन्यात मालदीव्समध्ये खूप टुरिस्ट येत असतात, तर आणि टुरिस्टची खूप गर्दी असते. तर आत्ता या महिन्या त्यानंतर टुरिस्ट थोडे कमी होतात, त्यामुळे आम्ही या महिन्यात जाण्याचं ठरवलं आहे. तर आणि आम्ही कोणत्या रिसॉर्टला जाणार आहे आणि आम्ही कशा प्रकारे जाणार आहे, तसेच तिथल्या त्या रिसॉर्टची माहिती पण मी व्हिडिओमार्फत देणार आहे, तर ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आम्ही इथे शिवला स्विमिंगसाठी आर्मबँड्स आणि स्विमिंग रिंग घेतलेले आहे, कारण याच्या साह्याने शिव स्विमिंग करू शकतो आणि एन्जॉय पण करू शकतो. त्याला असं पण पाण्यात जाण्यासाठी खूप आवडतं. तसेच इथं आता शिवचे कपडे आहे. शिवचे कपडे आम्ही जास्त प्रमाणात घेतले आहे, कारण शिवचा आम्हाला थोडंसं फोटोशूट करायचं आहे. शिवला जेव्हापासून सांगितलं आहे का रिसॉर्टला जायचं तेव्हापासून तो खूप हॅप्पी आहे. त्याला बोटनी प्रवास करण्यासाठी खूप आवडतो. आणि आता इथं माझे कपडे घेतले आहे. रिसॉर्टला जाण्यासाठी काही वस्तू खूप महत्त्वाच्या असतात, तर त्यापैकी एक आहे सनस्क्रीन. तुम्ही मागच्या वेळेस आम्ही मापुशी आयलंडवर गेलो होतो तेव्हा आम्ही सनस्क्रीन नेली नव्हती, तर आमच्या तिघांच्या पण बॉडीचा कलर चेंज झाला होता. त्यामुळे आत्ता आम्ही पहिले सनस्क्रीन कॅरी केले आहेत. अशा प्रकारे मी बॅग पॅकिंग करून घेतली आहे आणि आता आम्ही सकाळीच निघणार आहे रिसॉर्टला जाण्यासाठी.
मम्मा इथून गेले.
शिवचं आर्मबँड आणि स्विमिंग रिंग आहे ती फुगवण्यासाठी आम्ही याचा वापर केला जातो. त्याला वाटलं मम्मी विसरून गेली की काय, त्याच्यामुळे त्यांनी माझ्याकडे आणून दिले आहे. बाबू ते पण ठेवून घेते, राहू दे. फायनली बॅग पॅकिंग झालेली आहे. आता आम्ही उद्या सकाळीच 9 वाजता निघणार आहे. तर आम्ही कोणत्या रिसॉर्टला जाणार आहे ती पण संपूर्ण माहिती मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर पुढचे जे काही ब्लॉग असणार आहे ते पण तुम्ही एन्जॉय करा. आणि मी रिसॉर्टबद्दल काही रिसॉर्टबद्दल पण माहिती सांगणार आहे आणि तिथे काही जे एन्जॉयमेंट करणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. की पुढचे ब्लॉग बघा. तर मग या व्हिडिओला मी येथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.